नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या गोलू डिजिटल या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण बघणार आहोत आवडेल तेथे बस प्रवास. आवडेल तेथे म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर जायचं नाही, फक्त आणि फक्त महाराष्ट्रासाठी ही सुविधा अवेलेबल आहे. मित्रांनो, काय करायचं आहे, शासनाच्या भरपूर साऱ्या योजना असतात पण त्याचा लाभ आपल्याला वेळेवरती घेता येत नाही. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला प्रत्येक शासनाच्या योजनेसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जेव्हा जेव्हा शासनाच्या योजनेबद्दल काही माहिती असेल ती तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो बघू शकता, आता ह्या योजनेसाठी आपल्याला पॅन कार्ड आणि आधार कार्डची गरज आहे. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्ही बघू शकता आता इथे याचे नियम दिलेले आहे की आपल्याला प्रवास करताना कोणकोणत्या नियमाचं पालन करणं गरजेचं आहे, म्हणजे ते आपल्याला माहिती पाहिजे. तर इथं एक नंबर महत्त्वाचा आहे, जो सात आणि चार दिवसाचा पास आपल्याला भेटणार आहे. हा पास कोणासाठी भेटणार आहे किंवा त्यानंतर या पासची आपल्याला सुविधा जी कोणकोणत्या बससाठी घेण्यात येणार आहे ते तुम्ही इथं बघू शकता. हे सगळं तुम्ही वाचू शकता. वातानुकूलित नियम, शैनी, शिवशाही बस आहे ना, तर सगळी इथं माहिती तुम्हाला दिलेली आहे, ती ती माहिती तुम्ही इथं बघू शकता आणि ती माहिती व्यवस्थित पालन तुम्ही करायचं आहे. ठीक आहे, तर आवडेल तेथे प्रवास म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर जायचं नाही, मी तसं तुम्हाला सुरुवातीलाच बोललो. तर लाल परी जी दिसली ती आपल्यासाठी आहे. ठीक आहे, शिवशाही आली ती पण आपल्यासाठी आहे. त्यामुळे नंतर तुम्ही रातराणी बस बघितल्यानंतर हिरव्या कलरची असते ती पण आपलीच आहे. ठीक आहे, तर तुम्हाला फक्त असं नाही की बाबा तुम्ही पास काढला आणि तुमच्यासाठी सीट कुठं पण रिझर्व असेल असं त्याचं होणार नाही. तुम्हाला जर <clears throat> तुम्हाला सीट जर रिझर्व करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला सेपरेट एक पुन्हा ते काउंटरवर जाऊन तुम्हाला तिथं तुम्हाला एक सीट बुक करावं लागतं. पण जर तुम्ही जनरल पास जर घेतला तर तुम्हाला पाहिजे तिथं तुम्ही बसू शकता, जिथं जागा असेल तिथं तुम्ही उभं राहू शकता. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्हाला याच्यामध्ये दिलेले बा आठ नंबरचा तक्ता तुम्ही व्यवस्थित वाचू शकता. नऊ नंबरचा पण दिलेला आहे, आंतरराज्य मागा महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बस जोपर्यंत आहे म्हणजे जिथपर्यंत जाणार तिथपर्यंतच तुम्हाला त्याचा लाभ भेटणार आहे. आणि जर एखाद्या वेळेस तुमचा पास गुमला झाला गुमला म्हणजे गायब झाला तर तुम्हाला दुसरा पास भेटला जाणार नाही. ठीक आहे, तर <clears throat> आता हे सगळे अटी तुम्ही वाचून घ्यायचे व्यवस्थित. सदरचा पास हस्तांतरणी बला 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 सगळं दिलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. ठीक आहे, व्हिडिओ पॉज करायचा किंवा परत बघायचा आणि व्यवस्थित माहिती घ्यायची आणि पास घेऊन मस्तपैकी महाराष्ट्रभर फिरायचं. ठीक आहे, तर चार दिवसाचे पाचची वेगळी आपली माहिती पुढं दिलेली आहे ती सगळी आपण बघू. <clears throat> त्यानंतर जर या हां पंधरा नंबरचं पण महत्त्वाचं आहे बघा. जर नातलगाचा मृत्यू, भूकंपाचा आग आग लागली, अतिवृष्टी झाली, महापूर आला, अशा वेळेस जर काही झालं झालं तर तुम्हाला फक्त काय होईल, त्याचे पैसे भेटन, पण काय करावं लागेल तुम्हाला, त्याचे वीस रुपये त्याचे चार्जेस काटले जाईल. आता पाचची किंमत बघू आपण की कोणत्यासाठी किती पैसे लागणार, कोणासाठी किती. बघा आता प्रौढसाठी मुलासाठी चार दिवसाचे वेगळे आणि सात दिवसाचे वेगळे. तर साधी बस म्हणजे आपल्याला जी रात्री श काय म्हणतात ती यशवंती वगैरे वगैरे, आता नवीन बस आलेलं आहे, याचं काही आपल्याला माहिती नाही, पण तुम्ही बघू शकता शिवशाही लालपरी आपल्याला माहिती आहे, दोन बस लक्षात ठेवायच्या.
डायरेक्ट शॉर्टकट है ना. तर दोन हजार चाळीस रुपये सात दिवस लागेल प्रौढसाठी आणि चार दिवस जर घेतले तर अकराशे सत्तर रुपये लागेल. महाराष्ट्रामध्ये चार दिवस कुठेही फिरायचं. चार दिवस म्हणजे कसं समजा की समजा तुम्ही फॉर एक्झाम्पल आज पास काढली, ठीक आहे, तर आजपासून चार दिवस म्हणजे उद्याच्या चौथ्या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत हे अवेलेबल असेल. ठीक आहे. तर बघा इथं काय म्हटलेलं आहे, वर दर्शवलेले दर <clears throat> मुलांच्या पाच वर्षापेक्षा जास्त बारा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांसाठी आहे, है ना. समजलं का? तर हे जे बारा वर्षाच्या कमी वयाच्या मुलांसाठी असलेले आहे, म्हणजे आपण तुम्हाला कळालं का आता हे काय आहे गोळ. जर तुम्ही प्रौढ जर म्हणत असेल तर बारा वर्षापर्यंत तुम्हाला ते गणलं जाणार आहे. याच्यापेक्षा तुम्हाला थोडंसं अजून तिथे एक्स्ट्रा चार्ज लागू शकता. तुम्हाला माहिती आहे ते एस टीचा जो अधिकारी असतो एम एस आर डी सीवर बसलेला, त्याला थोडीशी एक्स्ट्रा पैसे देऊन तुम्हाला हे कार्यक्रम करावा लागणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या व्हिडिओला बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.